पुणे हे एक असे शहर जे सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखले जाते. तसेच ते आता IT इंडस्ट्रीसाठी सुद्धा ओळखले जाते. परंतु जी पुणे शहराची ओळख आहे ते नावच बदलण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे. त्यामुळे पुण्यातील पुणे स्टेशनच्या नावावरून राजकीय वाद पाहायला मिळतोय. नेमकं प्रकरण काय आहे? पुणे स्टेशनचं नाव का बदलण्यात यावं? यामुळे कोणता नवा वादंग निर्माण झाला आहे? जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भाजपच्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी 2 दिवसापूर्वी पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलण्यात यावं अशी मागणी केली होती. पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलून त्याऐवजी Thorale Bajirao Peshwe असं नाव देण्याची मागणी त्यांनी केली होती. मेधा कुलकर्णी यांनी ही मागणी केल्यानंतर आता त्याचे राजकीय पडसाद उमटण्यास सुरुवात झाली आहे. मेधा कुलकर्णी यांच्यावर समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातून जोरदार टीका होत आहे. पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराच्या वादावर आता पोस्टर वॉर सुरू झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून शहरात विविध ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यांनी मेधा कुलकर्णी यांच्यावर बॅनरच्या माध्यमातून टीका केली आहे. पुणे रेल्वे स्थानकाचं नाव बदलून त्याऐवजी थोरले बाजीराव यांच्या नावाने दिले पाहिजे अशी मागणी भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी केल्यावर अनेकांनी यात उडी घेतली आहे. पुणे रेल्वे स्थानकाला राजमाता जिजाऊ यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे यांनी केली आहे. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी महात्मा ज्योतिराव फुले असे नाव देण्यात यावे असे सुचवले आहे. दरम्यान पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराच्या मुद्द्यावरून शहरात पोस्टर वॉर सुरू झाले असून खासदार मेधा कुलकर्णी यांच्या या मागणीला उत्तर म्हणून ठिकठिकाणी खोचक बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरमध्ये कोथरूडच्या बाई नामांतराची एवढी खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचे नाव देखील बदलून मस्तानी पेठ करा असा मजकूर होता. हे बॅनर शिवसेना ठाकरे गटातर्फे लावण्यात आले असल्याचे सांगितले जात आहे. या बॅनरमुळे शहरात राजकीय वातावरण हे चांगलेच तापलेले आहे. तर दुसरीकडे पुणे स्टेशनला 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर लागलेल्या एका पाटीने लक्ष वेधून घेतले आहे. लेफ्टनंट कर्नल अर्देशीर तारापोर यांच्या स्मरणार्थ ही पाटी लावण्यात आली आहे. लेफ्टनंट कर्नल तारापोर यांना भारत पाकिस्तानच्या 1965च्या युद्धात वीरमरण आलं आणि त्यांच्या स्मरणार्थ ही पाटी पुणे स्टेशनला लावण्यात आली आहे.
एकीकडे पुणे स्टेशनच्या नावावरून राजकारण रंगताना दिसतंय, तर दुसरीकडे भारतासाठी वीरमरण पत्करलेल्या या नावाचाही विचार करणे गरजेचं वाटत आहे. आता आणखी एक मुद्दा म्हणजे इतिहास अभ्यासक Shrimant कोकाटे यांनी पुणे शहराची स्थापना राजमाता जिजाऊ यांनी केली आहे आणि आदिलशहाने पुणे शहर जेव्हा बेचिराख केले होते या ठिकाणी त्यावेळी गाढवाचा नांगर फिरवला होता आणि पुन्हा इथे मानवी वस्ती होणार नाही अशी घोषणा त्याने केली होती. मात्र राजमाता जिजाऊ यांनी शिवरायांना घेऊन या ठिकाणी आल्या आणि त्यांनी हे शहर पुन्हा वसवण्याचे काम केले. या ठिकाणी त्यांनी सोन्याचा नांगर फिरवला. लयाला गेलेल्या झालेल्या या लोकांमध्ये त्यांनी पुन्हा आत्मविश्वास निर्माण केला. बेचिराग झालेले हे पुणे शहर पुन्हा नव्याने वसवण्याचे काम राजमाता जिजाऊ यांनी केले. त्यामुळे राजमाता जिजाऊ यांच्या नावाने पुणे रेल्वे स्टेशन ओळखले गेले पाहिजे असे कोकाटे यांचे म्हणणे आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी मेधा कुलकर्णी यांनी सुचवलेल्या नावाला विरोध दर्शवला आहे. रयतेचे राजे शिवाजी महाराजांची समाधी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधली आणि पुढे जाऊन शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा साजरी केली आणि याचा उल्लेख तत्कालीन वर्तमानपत्र दीनबंधू यामध्ये आहे. त्यामुळे आमच्या पुणे रेल्वे स्थानकाला Thorale Bajirao Peshwe नाव देण्यास विरोध आहे आणि आमची मागणी आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे नाव पुणे रेल्वे स्टेशनला देण्यात यावे. परंतु मेधा कुलकर्णी यांनी अशी मागणी का केली आहे? तर लोकांना पुण्याचा गौरवशाली इतिहास माहीत व्हावा हा आपला त्या मागणीमागे उद्देश आहे असे मेधा कुलकर्णी यांनी सांगितले आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अशी संकल्पना होती की देशातील विमानतळ, रेल्वे स्थानक अशी असली पाहिजेत की तिथे त्या शहराचं, देशातील इतिहासाचं प्रतिबिंब दिसलं पाहिजे. आणि म्हणून सोमवारी 23 जून रोजी पुणे आणि सोलापूर रेल्वे डिव्हिजनची बैठक बोलावण्यात आली होती. अनेक संघटनांनी पुणे रेल्वे स्टेशनचे नाव बदलून बाजीराव पेशवे करण्याची मागणी केली होती. मी फक्त या मागणीचा पुनरुच्चार केला आहे असं भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले आहे. मात्र मेधा कुलकर्णी यांच्या या मागणीमुळे पुणे शहर चांगलेच तापले आहे. त्यांच्या नावाने लावण्यात आलेले बॅनर सध्या उतरवण्यात आले असले तरी फक्त पोस्टर वॉर स्थगित करण्यात आले आहे. मात्र नामकरणाचा हा मुद्दा असाच सुरू राहणार आहे. त्यामुळे आता पुणे रेल्वे स्टेशनचे नाव खरंच बदलण्यात आले पाहिजे का? आणि जर हे नाव बदलण्याचे ठरवलेच तर तुम्हाला काय वाटते? पुणे रेल्वे स्टेशनचे काय नाव असावे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.